Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नाव सांगा.
अ, नमस्कार, मी बाळू जाधव, अ, सत्यशोधक बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष युवराजजी सकट युवराजजी रणदिवे यांनी मोहोळ शहराच्या विकासासाठी अनेक निधी उपलब्ध होतात, परंतु मोहोळ शहरातले रस्ते अनेक वेळा दुरुस्त झाले, परंतु ते टिकाऊ मजबूत आहेत की नुसते लावली जावं? फक्त मोहोळ शहर ही ठेकेदाराला जगवणारी यंत्रणा आहे की काय? अगदी मोहोळ शहरात आतापर्यंत एकच वेळेस निवडणूक झाली आणि लोकप्रतिनिधी नसून इथेल जे प्रशासक आहेत ती प्रशासक मालक झालेत आणि मोहोळ शहरातलं काम हे फक्त लावली ज्याला होतंय, फक्त इथला ठेकेदार जगवला जातोय आणि अधिकारी मालेमाल होतोय. मग मोहोळ शहर ही विकास होतोय का भकास होतोय हेच कळत नाही. आणि अनेक प्रकारचे संघटना संघटनेनी चळवळी केल्या, आंदोलने केली, उपोषणे केली, धरणं केलं, परंतु ह्या मगर गट्टा अधिकाऱ्याला अगदी गेंदळ्याची गेंड्याची कातडी पांघरून इथल्या लोकांची थट्टा करतात की काय? फक्त डांबरी रस्त्यावर सुद्धा इथं मुरुम टाकला जातोय, डांबरी रस्त्यावर कॉन्क्रीट केलं जातंय. मोहोळ शहर म्हणजे कशाचा नमुना आहे की डांबरीवर मुरुम टाकणं किंवा डांबरीवर कॉन्क्रीट करणं हे कुठल्या अखत्यारीत आहे आणि रस्त्यासाठी आहे का नुसतं ठेकेदारासाठी आहे? मग इथल्या लोकांचा, इथल्या माणसांचा आणि इथल्या धुळीनं लोकांना अलर्जी व्हायला लागली, दुकानदारा दवाखान्यात जाऊन त्यांच्या फुफ्फुसासारखे रोग व्हायला लागले, परंतु इथलं प्रशासन अजिबात जागा होईना. तर जागे करण्यासाठी याही पुढं अनेक प्रकारची, जसं सत्यशोधक बहुजन आघाडीचं जसं आंदोलन आहे त्यापेक्षाही तीव्र आंदोलन होईल आणि अधिकाऱ्याला इथं चळो की पळो केलं जाईल, एवढंच बोलून थांबतो. जय भीम, जय भारत.
आजचा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, तरी आपली मागणी अजून पूर्ण झाली नाही का?
अजून आमची मागणी पूर्ण झालेली नाही.
या ठिकाणी सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने मोहोळमधील रस्ता आणि सीमोल्लंघन पांदीचा रस्ता जी अ, मुरुम टाकला आहे, निकृष्ट दर्जाचा मुरुम टाकला, त्याच्या विरोधात बहुजन सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीनं आमचे मित्र युवराज रणदिवे हे बेमुदत आंदोलनाला बसलेले आहेत. त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आलेलो आहे. या ठिकाणी मुरमाचा रस्ता टाकला, किती त्याची बिलं उचलली, किती वेळा तो रस्ता केला हे माहीत नाही. निकृष्ट दर्जाचा मुरुम टाकला आणि या गावात सगळं धूळच धूळ आहे. साधं खड्ड्यात खड्डे सगळे झालेले आहेत, तरी नगरपालिकेने संबंधित ठेकेदारावर काळ्या यादीत नाव टाकण्याचं काम करावं व ठेकेदाराचं बिल आड अडवण्यात यावं आणि सर्व रस्ता नीट व्यवस्थित करावा, यासाठी आम्ही या ठिकाणी बे- बेमुदत बेमुदत धरणाला बसलेलो आहे. आमच्या आंदोलनाची जर दखल घेतली नाही तर आम्ही या नगरपालिकेसमोर कचरा आणून टाकू किंवा अधिकाऱ्याच्या तोंडाला काळे फासण्याचं आम्ही काम करण्याचा इशारा देत आहे.
आज या ठिकाणी सत्यशोधक बहुजन आघाडी यांच्याकडून नगरपालिका मोहोळ यांच्यासमोर आंदोलनाचे हाक दिलेले, प्रत्यक्ष आंदोलन सुरू केलेलं आहे. मी बाळासाहेब वाघमोडे, वक्ता, शिवसेना भवन, मुंबई. बऱ्याच वेळा महाराष्ट्रामध्ये लोकशाही अजून जिवंत आहे का याची आम्हाला काही काही वेळा शंका येते. बऱ्याच वेळी की या प्रशासनाला जाग आणण्यासाठी सर्वसामान्य कार्यकर्त्याला, चळवळीतल्या कार्यकर्त्याला प्रसंगी वेदना सहन करून, खर्च करून, त्रास करून राजकीय आणि प्रशासकीय माणसाकडून त्रास होतो, याचा आम्हाला वेळोवेळी अनुभव आलेला आहे. आजचं हे सत्यशोधक बहुजन आघाडीचं जे हे आंदोलन आहे किंवा उपोषण आहे, आंदोलन आहे, चळवळ आहे, हे सर्वसामान्यांच्या रस्त्यासाठीची चळवळ आहे. रस्ता खड्ड्यात आहे का, रस्ता खड्ड्यात आहे का खड्डा रस्त्यात आहे? पाऊस जर पडला तर या मोहोळच्या रस्त्यावरती गुडघ्या एवढं पाणी असतं. तालुका प्लेस असलेलं हे मोहोळ शहर आणि त्या शहराची ही नगर परिषद ही शहाण्या माणसांची तर परिषद असं म्हणायला आवडणार नाही, कारण इतका कचरा साचलेला असतो. तुम्ही गल्ली बोळात जाऊन पहा, गटारी तुंबलेले असतात, रस्ते खचलेले आहेत. एक रस्ता मेन आहे, तो रस्ता सुद्धा या नगर परिषदेला कधी नीट ठेवता आलेला नाही. आजचं हे आंदोलनाचे हे नोटीस आहे, ते सीमोल्लंघन पांदीच्या रस्त्याबद्दलची नोटीस आहे. हा रस्ता कधी दुरुस्त होतो आणि कधी बिघडतो हेच कळत नाही. मी लहान असल्यापासून आज एवढा मोठा झालोय, हा रस्ताच कधी मला व्यवस्थितपणे दुरुस्त झालेला दिसला नाही. किती वेळा आंदोलनं करायची, किती वेळा या कार्यकर्त्यांनी त्याग करायचं, किती वेळा या या प्रशासनाशी झगडायचं. गेंड्याची कातडी पांघरून व माया जमवून या अधिकाऱ्याने हे निकृष्ट दर्जाचे सर्व रस्ते, गटारी, चालू असलेली कामं, हे सर्व प्रकारची ही चाललेला अंधाधुंद हा कारभार या नगर परिषदेचा आहे. कार्यकर्त्यांना वेळोवेळी याच्यासाठी झगडावं लागतंय, हेलपाटे मारावे लागतात आणि यांना मात्र थोडीसुद्धा जाग, लाज, शरम, नैतिकता या कुठल्याही गोष्टीची नाही. त्यामुळं आंदोलनाची अशी हत्यार उपसून या प्रशासनाच्या दारामध्ये ओरडावं लागतंय, बोंबलावं लागतंय लोकशाहीसाठी, तरी सुद्धा न्याय मिळत नाही. म्हणून या सत्यशोधक बहुजन आघाडीनं जो आजचा इथं आंदोलन चालू केलेलं आहे, हे कशासाठी आहे? रस्त्यासाठी आहे, सर्वसामान्यांच्या हितासाठी आहे. त्यांनी स्वतःला काय मागितलेलं नाही किंवा स्वतःसाठी काय नाही. तर मी शिवसेना पक्षाच्या वतीनं, शिवसेना पक्षाचा एक शिवसैनिक, एक कार्यकर्ता म्हणून यांना मी पाठिंबा देत आहे व जे कोणी रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं केलेलं आहे त्याला पाठीशी ज्या अधिकाऱ्यानं घातलेलं आहे त्या सर्वांच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत, इथं बसलेलो आहोत. प्रशासनाला जाग येईपर्यंत आम्ही सर्वजण हा लढा लढत राहणार आहोत.